नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जय महाराष्ट्र. मी संजय काटे, शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. आज पदाधिकाऱ्यांची एक थोडीशी बैठक घेतली. इथं धावती भेट होती. हा काय म्हणजे मेळावा टाईप नव्हतं. विधानसभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची ओळख करून घेण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. आज काल संध्याकाळी त्यांना सांगितलं की बाबा दोन दिवसात जरा पदाधिकाऱ्यांची ओळखी करून घेऊया, इथलं काय विषय असेल ते घेऊया. ह्या विषयासंदर्भात जरा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात म्हणणारे पण कार्यकर्ते होते, त्यांना जरा संपर्क साधून नवीन जिल्हा प्रमुख या नात्याने येऊन प्रत्येकाची भेट घेतली. महिला आघाडी यांच्याशी कॉन्टॅक्ट झालं. महिला आघाडी देखील मध्ये आज प्रवेश बऱ्याचशा महिलांनी प्रवेश केल्या. आज परत नवीन पण महिला आपल्यामध्ये येत आहेत. पदाधिकारी सगळे जागृत झालेले आहेत. ह्या ह्या माध्यमातून, या विधानसभेच्या माध्यमातून एक लहानसा मेळावा म्हणजे कसं एक बैठक म्हणून करण्यात आली होती. हा कुठलाही कार्यक्रम मोठा नव्हता. सगळ्यांना भेटून पदाचं माझी ओळख देण्यासाठी, इथल्या पदांची ओळख करून घेण्यासाठी आम्ही आलो. इथे पण बरेचसे विषय आहेत, पक्षावर टीका करणारे लोक आहेत, पक्षासाठी काय चाललंय काय नाही ह्याच्या माध्यमातून हे एक जाणून बुजून घेण्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो. पण दुधाळ साहेबांनी कालच आपले तालुका प्रमुख यांनी मिटिंग लावली आणि आम्हाला त्यांनी बोलून घेतलं की थोडं इथं अर्जंट एक मिटिंग घेऊया. या संदर्भात आम्ही इथं आज आलो. सगळ्यांचं मनोगत झालं इथं, सगळ्यांच्या समस्या ऐकल्या, पक्षासाठी ध्येय धोरणं काय असतील ती त्यांना आपण सांगितली. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, कुठल्या पद्धतीने लढवायच्या निवडणुका कशा लढवायच्या या देखील त्यांना सांगितलं की इथून येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद स्वबळावर लढवणारच आम्ही, त्यात काय दुमत नाही आमचं. जर इथल्या काँग्रेसनं राष्ट्रवादीनं जर आपल्याला एकोपात घेऊन सगळ्यांना व्यवस्थितरित्या बाबा आपली म्हणून ही आघाडी आहे वर म्हणून त्याचा धर्म जर त्यांनी पाळला, प्रत्येक पदाधिकाऱ्याला जर सहवासात घेतलं तर त्यांच्याबरोबर आम्ही राहणार शंभर टक्के. आणि समजा जर आम्ही यांना काय विचारायचं नाही असं जर त्यांचं गणित असेल तर त्यांनी विचारलं नाही तर आम्ही पण काय विचारायची गरज नाही. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना महत्त्व देणार, आपल्या इथल्या पदाधिकाऱ्याला महत्त्व देणार. इथली जे पदाधिकारी जे सांगतील त्या पद्धतीने इथली पुढील वाटचाल. सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांचं जे वाहतं म्हणजे परिस्थिती आता सध्याची महाराष्ट्रामध्ये तळागाळापर्यंत जे उद्धव साहेबांचं कौतुक व्हायला लागलंय किंवा उद्धव साहेबांना जे लोकांनी जनतेनं मनावर घेतलेलं आहे त्याचा परिणाम या भाजपला कुठंतरी भोगावा लागत आहे प्रत्येक वेळेला, कारण का त्यांचं जनमत कमी होत चाललेलं आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी काय तर ठराविक भुंकणारी लोकं तयार केलेली आहेत. एक कोकणामध्ये भुंकायला सोडलेलं आहे आणि एक आपल्या भागामध्ये भुंकायला सोडलेलं आहे. अशी दोन दोन तीन तीन माणसं नुसता भुंकण्यासाठी फक्त पक्षाला बदनामी करायची, नेते लोकांना बदनाम करायचं, ह्याच्यासाठी ठराविक लोक नेमलेले आहेत. आणि त्यातलाच एक भाग म्हणून आज सांगली जिल्ह्यामध्ये एक आता कसं असं लोकप्रतिनिधी पंचायत समिती सदस्य म्हणू शकतोय आपण निवडून आलेल्याला, जिल्हा परिषदला जिल्हा परिषद सदस्य म्हणू शकतोय, पण आमदारकी निवडून आलेला पण काय ते पद असतं, ते पद देखील आज घेणं म्हणजे मला ते निर्लज्जपणासारखं वाटतं. त्या पदाचा अपमान आहे तो.
असा माणूस इथं एक पडळकर नावाची व्यक्ती आज उद्धवजींच्या नावावर बोलतो, कुठल्या पद्धतीत बोलतो तो की उद्धव साहेबांना कशाची म्हणजे आता ते मला मी बोलू नये, पण त्यांना हे ओळखलं पाहिजे, त्यांचं वस्तुस्थिती बाबा त्यांना थोडं आत्मचिंतन केलं पाहिजे की आपण काय आहे, आपण काय होतो, ह्याच्यानंतर लोकांच्यावर टीका करावी. टीका टीका करत असताना आपण त्याला चांगल्या संस्कृतीत जन्माला पण यावं लागतं, चांगले विचार आपल्यावर लावावे लागतात. ह्यांचे विचार कसले घाणेरडे विचार आहेत, त्या विचारांना तोंडातनं ह्यांचे विचार बाहेर पडल्यात. उद्धव साहेबांच्या सारख्यावर आज माणूस हा बोलतो, पण त्यांना हे माहीत नाही त्यांनी त्यांचं राजकीय जीवन, त्या आमदाराचं राजकीय जीवन हे फक्त लोकांना शिव्या देऊन मोठं झालेलं आहे. तिथं आर आर पाटलांना एके वेळेस शिवी देणं, नंतर संजय काकांना शिवी देणं, नंतर शरद पवार साहेबांना शिवी देणं, लोकांना शिव्या द्यायचं आणि स्वतः मोठं व्हायचं, हा इथल्या आमदाराचा हा धंदा आहे. परंतु त्यांना हे लक्षात ठेवलं पाहिजे, आत्ता पाला शिवसेनेची आहे आणि ह्या महाराष्ट्राला शिवसैनिक उद्धव साहेबांना बोललेलं कदापि खपवून घेतलं जाणार नाही. त्यांनी तोंड सांभाळलं तर ठीक आहे, नसेल तर पुढल्या येणाऱ्या काळामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शिवसैनिक ह्या आमदाराला तसाच धडा शिकवणार, एवढं मी ठामपणे एक जिल्हा प्रमुख म्हणून मी इथं सांगू इच्छितो. त्यांनी तोंड सांभाळावं, कोणाला काय बोलता याची मर्यादा ठेवावी आणि देवेंद्र फडणवीसांना देखील भारतीय जनता पार्टीनं यांना आळा आणावा, नसेल याचा परिणाम त्यांना देखील येणाऱ्या काळामध्ये भोगायला लागतील, एवढं तुम्ही सांगू इच्छितो. इथं खांद्याकडून नाचणार लोक आहेत, फक्त आपण तिथं पण पोचायला पाहिजे. पोचायचं काम आपण करूया, सगळ्यांनी मिळून करूया, एकट्या दुकट्यानं होत नाही. एकमेकाच्या हातात हात घालून जर सगळेजण राहिलं तरी काही अडचण नाही, कशाची अडचण येणार नाही. जन्मत महाराष्ट्राचा लोंढा सगळा आपल्याकडेच आहे आणि आता नशिबानं सगळं जुळत चाललंय बरोबर. आता जे पुढे असेल ते असेल, परंतु आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये देखील मी एक सांगतो की इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना, स्थानिक लोकांना विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. प्रत्येक निवडणूक आपली, प्रत्येक निवडणूक ग्रामपंचायत असू दे, जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती, प्राधान्य हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं फक्त आणि फक्त इथल्या पदाधिकाऱ्याला विचारण्यात येईल. त्यांचं जर सहमत असेल ते बाबा इथं आघाडी करायची आहे तर करायची, त्यांनी म्हटले की बाबा नाही करायची नाही करायची, त्यांना आपण बोलून विचारू की बाबा मान सन्मान जर आम्हाला मिळत असेल, मानानं सन्मानानं जर तुम्ही आम्हाला घेत असेल तर आम्ही तुमच्या खांद्याला खांदा नाही, तुमच्यापेक्षा एक पाऊल पुढे तुम्हाला साथ देऊ. भले तुम्ही जास्त घ्या, थोडं आम्हाला कमी द्या, पण आम्हाला मान सन्मानानं घ्या. तुमचं काय आहे, तुमचं काय आहे जर म्हणायला लागला तर मग आम्ही पण म्हणतोय तुमचं बी काय आहे, आणि ते आम्ही जनतेनं दाखवून देतोय. मग
या जत तालुक्याचे अपघातानं झालेले आमदार हे टोपीचंद पडळकर ह्या शिवसेनेबद्दल, उद्धव साहेबाबद्दल ज्या या चंगू मंगूंनी जी गरळ ओकलेली आहे, या टोपीचंदला, या मंगळसूत्र चोरला जर सूर्यावर थुंकून जर मोठं होण्याची हौस असेल तर शिवसैनिक हा कधीपी खपवून घेणार नाही, हे आपल्या माध्यमातून मी ह्यांना एक आव्हान देतो. आणि त्याचबरोबरीनं आतापर्यंत यांनी अनेक राजकीय मोठमोठ्या लोकांना फक्त टीका करून आणि प्रसिद्धी मिळवण्याचं काम केलेलं आहे. या मागच्या पाच जुलै दरम्यान जे महाराष्ट्रामध्ये जी अलौकिक घटना घडली, जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यानं, या येण्यानं भाजपच्या पायाखालची वाळू ही सरकू लागलेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून या चाटुगिरी करणाऱ्या या आमदारनी आपल्या देवाभावांची चाटुगिरी करायची म्हणून याशी गरळ ओकण्याचा प्रकार यांनी केलेला आहे. आणि इतकी यांची चाटुगिरी आहे की आपण बघितलं असेल की अगदी पंतप्रधानचा बंगला चाटण्यापर्यंत यांची भाषा आहे. एवढे चाटुगिरी करणारा आमदार या जत तालुक्याच्या नशिबीला आला, हे तालुक्याचं दुर्दैव असं मी समजतो. ज्यांनी इथल्या आमदारांनी इथल्या जे तालुक्यांच्या समस्या आहेत याच्यावर कुठला तर कुठला आवाज न उठवता निव्वळ कुठल्या तर भंपकगिरी करून हे प्रसिद्धी मिळवण्याचं काम चाललेलं आहे. अलीकडे यांच्या अंगामध्ये ज्या पद्धतीनं सोंगाड्या भूमिका बदलतो त्या पद्धतीने यांच्या अंगामध्ये एक हिंदुत्ववादाचे एक सोंगाड्या एक नवीन यांच्या अंगात नाचलेला आहे. हिंदुत्ववाद हा शिवसेनेचा मूळ मुद्दा आहे आणि शिवसेना ही प्रखर हिंदुत्ववादी संघटना आहे हे आम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि यामुळं यांनी वैफल्यग्रस्त होऊन उद्धव साहेब ठाकरे यांच्यासारख्या या देशामध्ये एक नंबरचा मुख्यमंत्री कोरोना काळामध्ये म्हणून देशानं मान्य केलं, यांच्यासारख्या महान व्यक्तीवर या टोपीचंद हे टीका करणं हे अयोग्य आहे. यांनी जर का प्रश्न करायचे असतील तर जत तालुक्याला प्रश्न असतील किंवा राज्यातले प्रश्न असतील, या धनगर आरक्षणाच्या मुद्द्याचं काय झालं हे देखील सांगण्याचा गरज आहे. यांनी ओबीसी आरक्षणाचं काय झालं हे सांगण्याची गरज आहे. यांनी या आखरी लढ्याच्या माध्यमातून धनगर समाज दिशाभूल केली हे सांगणं गरजेचं आहे. हे मुद्दे बाजूला सोडून जत तालुक्यातला पायलट प्रोजेक्ट म्हणून जत तालुका एक नंबरला आणायचा म्हणून महाराष्ट्रामध्ये या देवेंद्र फडणवीस यांनी जत तालुक्याला आश्वासन दिलं. आज जत तालुक्याच्या उरावर हे गोपीचंदचं भूत बसवलं. त्यामुळे जत तालुक्याचं गेल्या आमदारकीनंतर आज तालुक्याची काय परिस्थिती आहे, जत तालुक्यामध्ये जो डेमो प्रोजेक्ट म्हणून तुम्ही पायलट प्रोजेक्ट घेतला त्या रोजगार हमी जतमध्ये काय परिस्थिती आहे हे देखील बघणं गरजेचं आहे. यामध्ये पायलटही नाही, विमानही नाही, फक्त जत तालुक्याला आश्वासन देऊन भूलभुलैया करून जत तालुक्याचं वेगवेगळ्या माध्यमातून फक्त दिशाभूल करण्याचं काम हे आमदार करतायत. त्यामुळे या आमदारांना एक मी आपल्या माध्यमातून विनंती करतो किंवा आव्हान देतो, असलं विधान परत शिवसेनेच्या बरोबर करताना राज्याबरोबरच असू दे, जत तालुक्यात करता असताना जत तालुक्यामध्ये आमच्यासारखा शिवसैनिक इथं अजून खंबीर पूर्ण उरलेला आहे. त्यामुळे इथले विधान करताना आपल्या जिभेला आवर घालावी अशी मी आपल्याला एक आव्हान करतो आपल्या माध्यमातून.